नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी खारं वांगं बनवणार आहे. नेहमीच एका प्रकारचं वांगं खाऊन खाऊन कंटाळा जर आला असेल तर कधीकधी हिरव्या मसाल्यातलं खारं वांगं खूप छान होतं, नक्की बनवा. तर यासाठी इथे मी पाव किलो ही वांगी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि नंतर पाण्यामध्ये ठेवलेली आहे. मसाला बनवण्यासाठी इथे धने 2 चमचे घेतलेले आहेत, 2-3 मिरे आहेत आणि 2 लवंगा आणि दालचिनी घ्यायची आहे, हिरवी मिरची घ्यायची आहे आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही त्या मिरचीचा वापर इथे करू शकता. कोथिंबीर घ्यायची आहे, थोडंसं आलं आणि लसूण आणि खोबरं, धने सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत. धने आणि जो गरम मसाला घेतलेला होता तो सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं खमंग असं भाजायचं आहे, जास्त काळं वगैरे करायचं नाही. त्यानंतर हिरव्या मिरच्या थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत अगदी, म्हणजे त्याचा थोडासा उग्रपणा हा कमी होतो. मिरच्या आता भाजून झालेल्या आहेत, काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर खोबरं भाजायचं आहे. हे सर्व तेल न टाकताच भाजून घ्यायचं आहे. खोबरं आता या रंगावर भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि खोबरं काढून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले हे भाजून झालेले आहेत. शेंगदाणे भाजलेले घ्यायचे आहेत, एवढे शेंगदाणे मी घेतलेले आहेत. याचं वाटण करायचं आहे. तर सुरुवातीला धने आणि जो गरम मसाला आहे तो सुरुवातीला बारीक करून घ्यायचा आहे. आता यानंतर खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची बारीक करून घ्यायचं आहे. नंतर कोथिंबीर घालायची आहे आणि हे फिरवून घ्यायचं आहे. हे फिरवून झाल्यानंतर यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. आता शेंगदाणे जे आहेत ते जास्त बारीक करायचे नाही आहेत, थोडेसे असे जाडसर ठेवायचे आहेत. हे पहा, या प्रकारे हे वाटण आता तयार झालेलं आहे. आता वांग्याच्या भाजीला जेवढं मीठ घ्यायचं आहे, खारं वांगं आहे म्हटल्यावर थोडंसं खारं लागतं ते, किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिठाचा इथे वापर करू शकता. तर इथे मी हे मीठ घेतलेलं आहे, जेवढं भाजीला पाहिजे तेवढं. त्यानंतर आता हे जे वांगे आहेत हे कापून घ्यायचे आहेत. आता याचं जे देठं आहे ते थोडेसे कट करायचे आहेत.
आणि हे पहा, या प्रकारे याला कट द्यायचा आहे. या प्रकारे सर्व वांगी ही चिरून घ्यायची आहेत. आता एक एक करून वांग्यामध्ये मीठ भरायचं आहे, म्हणजे वांगं हे आळणी लागत नाही, चवदार लागतं. या प्रकारे सर्व वांगे हे भरून घ्यायचे आहेत असे. आता यानंतर वांगे हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. कढईमध्ये तेल घालून हे वांगे आता यामध्ये घालायचे आहेत. आता हे वांगे व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहेत. आणि त्यावर आता 2-3 मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅस हा बारीक करायचा आहे. आता हे झाकण काढून घ्यायचं आहे. आधेमध्ये एक दोनदा हे वांगे हलवून द्यायचे आहेत. हे पहा, इथे मस्त असे हे वांगे निम्मे शिजलेले आहेत आणि आता हे वांगे जे आहेत ते एका साईडला करून घ्यायचे आहेत. आता या तेलामध्ये हळद घालायची आहे. हळदीनंतर जो मसाला केलेला होता तो त्या तेलामध्ये घालायचा आहे. व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आहे. तुमची कढई जर मोठी नसेल तर वांगे काढून हा मसाला व्यवस्थित परतूनही घेऊ शकता. आता उरलेलं मीठ हे घालायचं आहे. मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता हे वांगे पण त्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. सर्व परतून झाल्यानंतर यामध्ये शिजण्यासाठी कोमट पाणी घालायचं आहे. हळूहळू घालायचं आहे म्हणजे अंगावर उडणार नाही. तर तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही इथे पाणी यामध्ये घालू शकता. मिक्सरचं भांडंही यामध्ये धुवून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित अशी उकळी आल्यानंतर गॅस हा बारीक करायचा आहे आणि त्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि वांगं छान असं मंद आचेवर शिजवू द्यायचं आहे. आता झाकण हे काढून घ्यायचं आहे आणि हे पहा, इथे एकदम छान असं हे वांगं शिजलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, एकदम छान असं मऊ हे वांगं शिजून तयार झालेलं आहे. आता गॅस इथे बंद करायचा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.